संदीप संदीप एक एक मिनिट.
श्रेयवादाची लढाई श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही. आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठल्याही राजकीय हेतूने केलं नव्हतं. संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला दिलं तर एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक चार सोळा पासून मूळ वेतनामध्ये आम्हाला सात हजाराची वाढ मागितली होती. एकत्रित कृती समिती केली होती. या कृती समितीने एकत्रितरित्या वाटाघाटी केल्या. नामदार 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 उदयजी सामंत साहेब, नामदार ओ दमान जरा, नामदार उदयजी सामंत साहेब, नामदार उदय, ऐका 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 जरा सदावर्ते ऐका. किती वेळा काय करणार राव, जरा ऐका. काय करायचं नाही काय नाही तुमच्यासारखे लोक सर्व या ठिकाणी या ठिकाणी कृती समितीने एकत्रितरित्या लढा दिला. या लढ्यामध्ये आम्हाला एक चार सोळा एक चार वीस पासून आम्हाला या ठिकाणी वेतनवाढ देण्याचं मान्य केलेलं आहे. सरकारचा आम्ही आम्ही आभार करतो. महाराष्ट्र कृती समितीचा
एसटी कष्टकरी जनसंघाचा विजय असो, एसटी कष्टकरी जनसंघाचा विजय असो, एसटी कष्टकरी जनसंघाचा वंदे वंदे.
तर आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते एसटी कृती समितीच्या एकूणच या आंदोलनामध्ये जे आहे ते वादाची ठिणगी बघायला मिळते आहे.
लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक शिंदे साहेब.
वंदे
बघायला मिळत आहेत आणि एकूणच श्रेयवादाची लढाई जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळत आहे, कारण याच एसटी संघटनांमध्ये वेगवेगळे जे आहे त्या संघटना बघायला मिळत आहेत आणि कुठेतरी याच्यामुळे वाद जो आहे तो बघायला मिळत आहे. एकीकडे या ठिकाणी कृती समितीचं मत जे आहे ते व्यक्त करण्यात येत होतं, तर दुसरीकडे सदावर्ते यांनी या ठिकाणी येऊन घोषणाबाजी सुरू केली असल्याचं देखील बघायला मिळत आहे. आणि त्यामुळे आपण बघतोय की या ठिकाणी आपण बघतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे ते श्रेयवादाची लढाई सध्या याच संपानिमित्त बघायला मिळत आहे. आणि एकूण बघतोय की एकीकडे जे आहे ते कुठलेही श्रेयवाद नसल्याचं बोललं जातं, तर दुसरीकडे या ठिकाणी जे आहे ते श्रेयवादाची ही लढाई या सह्याद्री गेस्ट हाऊसच्या बाहेर बघायला मिळते. कॅमेरा पर्सन नितीन वैदेही गाणेकर, साम टीव्ही न्यूज, मुंबई.
हा एस टी कामगारांचा विजय. हा गेल्या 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 दोन
ही श्रेयवादाची लढाई वाटते का, कारण एकीकडे घोषणा देत
हे ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं हे नौटंकी सुरू झालेली आहे ते अत्यंत क्लेशदायक आहे. एस टी कर्मचारी त्यांच्या मागण्याकरता गेल्या दोन दिवसापासून आंदोलनामध्ये उतरला आणि दोन दिवस आंदोलनामध्ये उतरल्यामुळं आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला. हा विजय हा एस टी कामगारांचा विजय,
कृती समितीचा विजय. कृती समितीने आंदोलन केलं म्हणून एसटीच्या कामगारांना न्याय मिळाला. हा आत्ता आलाय, हा एकनी आत्ता आला, ह्याचा काही संबंध नाही. कृती समितीचा विजय आहे.
केवळ
हा हेतू आत्ता आला.
सर्व कर्मचाऱ्यांचं मनापासून आभार आहे, कारण हा मग कामगारांनी हा विजय मिळवलेला आहे आणि म्हणून ही वेतनवाढ मिळालेली आहे.
ही ही जी बैठक आहे, एकीकडे सदावर्ते घोषणा देत आहेत.
सदावर्तेचा आणि या वेतनवाढीचा काही संबंध नाही. सदावर्ते आंदोलनाला विरोध करून कामगार विरोधी भूमिका सदावर्तेने घेतली होती आणि कामगारांनी स्वतःच्या ताकदीवर कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे हे श्रेय फक्त आणि फक्त हा कामगारांचा न्याय आहे आणि कामगारांचा विजय आहे. याच्यामध्ये बाजार भुंगे आणि इतर कुणाचाही काही संबंध नाही, काही संबंध नाही, काही संबंध नाही. अ, निश्चितच आम्ही दोन दिवस आंदोलन केलं आणि दोन दिवसाच्या आंदोलनानंतर एक चार दोन हजार सोळा पासून आम्ही आंदोलनाचा यशस्वी मिळालेला आहे. जे.
तिकडे ये, तिकडे ये. ताई तिकडे त्या बाजूने.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.